ॐ गं गणपतये नमः.
दिगंबर फसाटे. तर कृपया मंचावर दिगंबर फसाटे. म्हणजे पुन्हा तशीच गोष्ट, मराठवाड्यात अशा खूप गोष्टी शून्यातून निर्माण होणार, पण अगदी स्टेजवर मिळेल ते काम सेटवर करण्यापासून ते आज स्वामी समर्थ मालिकेचा दिग्दर्शक तुमच्या समोर येतो. स्वामी समर्थ या मालिकेचा दिग्दर्शक दिगंबर फसाटे. दिगंबरबद्दल मुंबईत अतिशय प्रामाणिक आणि अतिशय टॅलेंटेड दिग्दर्शक अशी दिगंबरची ओळख आहे. त्याचा अतिशय आम्हाला अभिमान आहे.
निशंक हो, निर्भय हो मना रे, प्रचंड स्वामी बळ पाठीशी रे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करती.
या तीनही पुरस्कारांनी गरिबी घरी ठेवून कलाकृतीत श्रीमंती आणलेली आहे. कलाकार आहेत, तरुण आहेत.
सगळ्यांना माझा नमस्कार. आणि ज्या श्रद्धेने मी सिरियल करतोय, एकदा आपण त्यांचं नामस्मरण करूया. बोला श्री स्वामी समर्थ महाराज की आणि सर्व गुरुवरांना वंदन करून एक श्लोक घेतो की गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः.
जय.
कारण ह्या स्टेजवर सर 13 वर्षापूर्वी, 13 वर्ष झाले मला आज मुंबईत येऊन आणि पहिलं एकांकिका म्हणजे SB कॉलेजमध्ये मी ऍडमिशन घेतल्यानंतर आवर्जून नाव घेण्यासाठी मी त्यांचं एक घेतोय. योगेश सर, दिलीप घारे सर. योगेश सरांनी मला ओम स्वानाय नमः ही एकांकिकामध्ये कुत्र्याचा रोल दिला होता आणि तोच कुत्रा तुमच्यासमोर थोडस येस घेऊन तुमच्यासमोर बोलतोय. आणि अरविंद सरांचीच एकांकिका कंपनी, त्यामधला एक भिकारी, त्या दोघांचा सत्कार म्हणजे कुत्र्याचा आणि भिकाऱ्याचा सत्कार आज इथे होतोय. त्याचं सर्व श्रेय माझ्या गुरुवरांना जाते. तुमच्यासोबत एक मला एक फोटो हवा.
कारण जे यश आहे ते माझ्या गुरुमुळे आहे आणि मी तिला आवर्जून सांगतो सर सगळ्यांना. आणि अतिशय महत्वाचं नाव घेऊ इच्छितो रमाकांत भालेराव सर. ते पण माझ्याच मालिकेमध्ये काम करतात, भुजंगाचा रोल करतात ते. एका गुरुला, ज्या गुरुने मला घडवलं तिघांनी पण तुम्ही आणि रमाकांत सरांनी पण, ज्या गुरुंनी मला घडवलंय त्याच गुरुला मला शिकवण्याचं भाग्य मिळतंय, यासारखं मोठं योगदान माझ्या आयुष्यात काहीच नसणार आहे.
बरेच लोक गुरुला धडा शिकवण्याचे मागे असतात. हा अभिनय शिकवतोय, ही अतिशय चांगली गोष्ट आहे. या तिसरा जो दिगंबर आणि भरत, जरा 2 मिनिटं प्लीज.
हलकी हलकी जागा चाल.
राहू दे, हलकी राहू दे. सोबत.
अडवतीलही लाख वादळे, सिद्ध होनी तुला उजळायचे पुन्हा. हो रे विधाता, नवा जन्म घे विजेता.
सुरेश भटांनी लिहून ठेवलेलं खऱ्या अर्थाने खरं होत आहे की साध्याच माणसांचा यलगार येत आहे, हा थोर गांडुळांचा भोंदू जमाव नाही. पण मला अजूनही आठवतं, MGMच्या नाट्यगृहाच्या बाहेर 2-2 तास योगेशला श्यामला घेऊन बसणारं हे व्यक्तिमत्व आज आपल्या कौतुकासाठी उपस्थित आहे. मी सचिन गोस्वामी सरांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करावं.
आपल्याकडे बसून बोलायची पद्धत आहे, त्यामुळे तसं चुकलेलं आहे. नमस्कार. कार्यक्रमाचं खूप वेगळं औचित्य आहे. कलाकाराला मदत करणारे खूप असतात, पण योग्य वेळी प्रोत्साहन देणारे जर त्या त्या टप्प्यावर आपल्या आयुष्यात आले तर आपण आयुष्याचे खूप मोठे टप्पे गाठू शकतो. तसं अरविंदच्या सगळ्या एकूण कारकिर्दीत प्रोत्साहन देणारा आमचा सगळ्यांचा मित्र म्हणजे संजय बनवे.
ज्यावेळी कार्यरत होते त्यावेळी मी औरंगाबादला फारसं नव्हतो, पण मी यांना पाहिलं, भेटलं आणि मला त्यांची धडपड माहिती आहे. त्यांच्या स्मृतिदिनाच्या निमित्तानं एक खूप चांगला कार्यक्रम इथं आयोजित झाला. मला सुरुवातच खूप आवडली की वडाच्या झाडाला पाणी टाक. वडाचं झाड याचे जे विविध उपयोग आहेत त्यातलं पाणी टाकून त्याला वाढवणं आणि त्याच्या सावलीतनं एक निसर्ग संवर्धन करणं हा एक अत्यंत विज्ञाननिष्ठ असा दृष्टिकोन आहे. त्याला दोरे बांधणं वगैरे त्याचे उपप्रकार आहेतच, पण त्यातला विज्ञानवादी दृष्टिकोन अरविंद नेहमीच बाळगत आला. अरविंदच्या बोलण्यात एक मार्मिक असा स्वर असतो. तो आल्या आल्या म्हणाला की आपल्या देशात लोकशाही आहे आणि त्याने पॉज घेतला. पॉज घेतल्यावर मग किंवा जी आपली मंडळी इथनं धडपडत मुंबईला जाऊन आपली कारकीर्द घडवत आहेत त्यांचा सन्मान झाला याचा विशेष आनंद आहे. विभागलं गेलेलं आहे की आता तुम्ही तुमच्या शहरात तिथला व्यापार करू शकता. यूट्यूब चॅनल्स आले, छोट्या छोट्या गावातनं आता गावाकडच्या गोष्टीसारखे एक खूप मोठी यंत्रणा त्या मुलांनी उभी केली त्यांच्या गावात आणि ते खूप मोठं एंटिटी त्यांनी तयार केली की त्याचं वेगवेगळ्या वेब चॅनल्सने त्यांची दखल घेतली. म्हणजे पूर्वीसारखं तुम्ही आता डिपेंड नाही आहात या माध्यमात. आणि मध्ये बऱ्हाणपूरकर सरांना ज्यावेळी भेटायचं तेव्हा ते त्यांचं ते एक काय म्हणता येईल त्यांची घोषणा होती की लोकल ते ग्लोबल, म्हणून. फार उत्तम कल्पना होती ती. पण मला असं वाटतं की आता ग्लोबलला आपण लोकललाच आणून काम करायला हरकत नाही. प्रत्येकाने काही स्ट्रगल करत मुंबईत जायची गरज नाही. आता खूप चांगली माध्यमं आहेत आपल्याकडे. आपण त्या माध्यमांना घेऊन जरी आपली कला सादर करत गेलो ना तरी त्याची दखल मुंबईत किंवा आता मुंबई असं केंद्र राहिलंच नाही. आता बॉक्सेस झालेत. टेलिव्हिजन एक बॉक्स झालाय, OTT साठीचं एक मोबाईल एक तुमचं थिएटर झालंय. त्यामुळे थिएटर बदलले आहेत. आता रंगमंच आहेच, नो डाऊट, रंगमंचाचा आनंद वेगळा आहे खरं आहे, पण तरी कला सादर करण्यासाठी रंगमंचाच्या एका मंचाची जी मर्यादा होती ती आता विस्तारित झालेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की आता मुंबईतच जाऊन सगळं होतं असं काही नाही. ते कॉम्प्लेक्सेस आपण कमी करूया आणि इथंही खूप चांगलं घडवता येणं शक्य आहे आपल्याला. तर त्या दृष्टीने औरंगाबादेत जरी प्रयत्न झाले तरी मला नेहमी वाटतं की औरंगाबादला MG कॉलेजला इतकं चांगलं यंत्रणा सगळी तयार झाली. इथे जर एक प्रोफेशनल युनिट तयार केलं चित्रपटाचं, दूरदर्शन दूरचित्रवाणीसाठीच्या मालिकांचं, म्हणजे आता नाशिक चांगलं सेंटर झालं. माझीच एक डेली सोप नाशिकला सुरू आहे, पुणे चांगलं सेंटर झालं. औरंगाबादमध्ये ते पोटेन्शियल आहे ॲक्च्युली. आपल्या रंगकर्मींनी मिळून जर इथे ते सेंटर नीट तयार केलं, इथे जर त्या यंत्रणा नीट राबवल्या गेल्या, इथे काही यंत्र प्रोव्हाइड करता आले, इथे वेगवेगळे जे तांत्रिक काय म्हणता येईल त्याला, वेगवेगळ्या ज्या त्याच्या उपविभाग आहेत, त्याची माणसं जर इथं तयार झाली तर मला वाटत नाही की आपल्याला मुंबईत जाऊन पुन्हा ते स्ट्रगल करायला लागेल. नाटकाच्या बाबतीत नाटक आनंद मिळवण्याची जागा आहे, ती कुठेही करता येते, इथेही ते उत्तम करता येईल. म्हणून मुंबईची इंडस्ट्री इकडं काही प्रमाणात आणू शकतो, तर तो प्रयत्न व्हावा असं मला वाटतं. आणि इथे जे सन्मान झाले त्यांचं कौतुक, त्यांना शुभेच्छा आणि खूप चांगलं आयोजन केल्याबद्दल सर्व आयोजकांचे अभिनंदन.
मला तुम्हाला आठवते का सर? मला एकदम एकदम हा रंगमंच पाहिल्यावर एकदम आठवलं की तुम्ही जे नांदी उपक्रम चालू केला होता त्याच्यात मी आणि मख्यानी इथं आम्ही ह्या स्टेजवर एक एकांकिका केली होती.
राज्यस्तरीय सप्तरंग नावाने शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशन 2024 या वर्षापासून संभाजीनगरमध्ये सुरू होत आहे. या स्पर्धेच्या परिपत्रक आपल्या सगळ्यांसमोर दाखवण्यासाठी इथे जितू बोरसे, त्यानंतर पूनम मॅडम, गोकुळ गायकवाड आणि प्रसाद वाघमारे इथे आहे. मान्यवरांना विनंती आहे की एकदा आपण या उपक्रमाचं पोस्टर सगळ्यांसमोर प्रकाशित करावं. API Shinde madam आणि सगळी मंडळी इथे आहे. सरकारलाही सृजनात्मक काहीतरी करावं असं वाटतं याचा हा आपल्या सगळ्यांसमोर पुरावा आहे असं आपण समजूया. आणि या स्पर्धेमध्ये आपण सगळ्या नाटकप्रेमींनी आवर्जून शॉर्ट फिल्म कॉम्पिटिशनला सहभाग नोंदवावा अशी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो. यानंतर या कार्यक्रमामध्ये चला हवा येऊ द्यामध्ये सगळ्या महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेले आणि यांच्या लिखाणाने महाराष्ट्र खळखळून हसतोय अशा योगेश शिरसाटांना आपण ऐकूया. योगेश शिरसाट.
नमस्कार. मी बोलण्याआधी आवर्जून मला उल्लेख करायचा आहे आणि मला इथं रंगमंचावर बोलवायचं आहे. अरविंद जगताप सरांचे तीर्थरूप आमच्या अण्णा इथं आलेले आहेत, त्यांनी मंचावर यावं आणि सचिन गोस्वामी सरांना मी विनंती करतो की अण्णांचा सत्कार करावा, कारण अरविंद सर मुंबईत जाऊन काम करतायत, झाडांसाठी काम करतायत, निसर्गासाठी काम करतायत, पण अण्णांचं वैशिष्ट्य स्वतःचं राहतं घर त्यांनी एका शाळेसाठी दिलं होतं आणि आज ती शाळा एक 4 मजली इमारत झाली आहे. आणि असं खूप खूप महत्वाचं काम अण्णा नेहमीच करत असतात.
माझ्याबद्दल सगळी माहिती असायची, मी काय करतोय माहीत असायचं. अप्रत्यक्षरित्या मला न कळू देता मला मदत केलेली असायची, ते म्हणजे अरविंद सर. या नाट्यगृहाची इमारत झाल्यावर पहिला प्रयोग आणि जिथं मला बोट धरून या रंगमंचावर फिरायला शिकवलं, चालायला शिकवलं, आदरणीय डॉक्टर दिलीप घारे सर. आमच्या छोट्या छोट्या गोष्टीचं खूप मोठं मोठं कौतुक त्यांनाही. त्यांनी ते जर आयुष्यात नसते, मी असेल, रमाकांत भालेराव असेल किंवा अनेक लोक आहेत, जर घारे सर आयुष्यात आले नसते तर कदाचित तुम्हाला सांगता पण येणार नाही अशी अवस्था आमची आज असती. पण ते अरविंद सरांनी एकदा म्हटले होते, अरविंद सर एकदा म्हटले होते की आपल्या पोराला सुपारीचंही व्यसन नाही असं अभिमानानं सांगणार आई बाप त्याच्यापेक्षा जास्त अभिमान सांगतो की त्यांना फक्त या घारे सरांना नाद लागले, पण तेही अभिमानानं सांगतात. तर असे आम्हाला नाटकाचं नाद लावणारे घारे सर. आणि कुठलंही पुस्तक विचारा, या माणसाने वाचलेलं असतं आणि तो माणूस 10 पुस्तक त्यांना आजही म्हणत होते की मी इथं समोर बसायला आलो इथं नाही, तर त्यांना जबरदस्ती इकडे बसवलं गेलं आणि ते त्यांच्या चेहऱ्यावर पण दिसतं जबरदस्ती बसवल्याचं. आणि भारत दादा म्हणजे भरपूर काम करायचं आणि तेवढंच आयुष्यही जगायचं, हे या माणसाकडून शिकायचं. आणि स्क्रिप्ट असते ना आपल्या, म्हणजे आमच्या याची स्क्रिप्ट, स्किटची सगळ्यात छान कोरी व्यवस्थित स्क्रिप्ट जर कोणाची राहत असेल तर भारत गणेशपुरीची. कारण एकदा वाचलं की त्या स्क्रिप्टचं काम संपतं, कारण त्या माणसाला पाठ झालेलं असतं. बाकी कलाकारांना वाचून वाचून थोडा झालेली असते, कुठे गेले की तिथे घेऊन फिरत असतात. या माणसाने एकदा वाचलं की त्यांचं काम झालेलं असतं. आणि उत्तम पाठांतर, उत्तम टाइम. भरत बद्दल मला सांगायचं आहे, दिगंबर बद्दल सांगायचं आहे आणि सुमित बद्दल पण सांगायचं. आणि एकंदरीत मराठवाड्याच्या रंगभूमीत घारे सरांनी सगळ्यांचा उल्लेख केला. सर, म्हणजे आता माझं कौतुक मी करून घेतो थोडंसं. तुम्ही सवयी एकांकिका स्पर्धेबद्दल बोलला, गजमल रावबा आणि प्रवीण पाटेकर बद्दल, पण त्याच्या आधी जेव्हा सवयी एकांकिका स्पर्धेला 25 वर्ष पूर्ण झाली होती तेव्हा पहिलं बक्षीस आलं होतं आपल्या मराठवाड्यात सर्वोत्कृष्ट अभिनयाचं योगेश शिरसाटला. मी कॉमेडीची बुलेटिन करायचो सरांकडे, सचिन सरांकडे, आणि मला योग्य त्या वयात योग्य त्या आईची कृपा, तसं गोस्वामीची कृपा मी लिहू शकतो माझ्या गाण्यात.
कारण मी कॉमेडी म्हणजे क्राईम डायरीसाठी सचिन सर इथं याच्यात असायचे, औरंगाबादला यायचे, दर महिन्यात एक शेड्यूल लावायचे, त्यात मी पूर्ण 8 दिवस मी त्यांच्यासोबत असायचो, काम करायचो. क्राईम डायरी माझी पहिली सिरियल. तिथून मग मुंबई पुढच्या 8व्या सीझनला सरांनी मला बोलून घेतलं ग्रुमिंगसाठी. तिथं मी यायचो आणि ग्रूम करायला जायचो कलाकारांना. तो 8वा सीझन झाला. त्यानंतर कॉमेडीची बुलेटिन सुरू झालं. कॉमेडीची बुलेटिन मध्ये सरांनी मला बोलून घेतलं. तोपर्यंत माझा मुंबई औरंगाबाद असाच प्रवास चालू होता. तर थकलेलो असायचो, इतकं घरचं टेन्शन असायचं. सर मला नेहमी म्हणायचे, टेन्शन जेवढं सोबत घेऊन येशील तेवढं बरं, इकडे मुंबईत शिफ्ट हो, बायको पोरं इकडे घेऊन ये. हे नेहमी मला म्हणायचे. सुरुवातीला काही वर्ष मी त्यांच्याच घरात राहिलो, त्या मोठे सरांच्या घरी राहिलो. आणि नंतर मग मी बायको पोरं घेऊन मुंबईत शिफ्ट झालो. स्वतः 2 वर्षात स्वतःचं घर झालं आणि घर झालं आणि कॉमेडीचे बुलेटिन शो थांबला. तर शो थांबला, सगळ्यात जास्त टेन्शन सरांना यायचं होतं की योगेश आताच घर घेतलं त्याचं कसं होईल. आणि निर्माते होते. आता निर्मात्यांचं एक असतं की 3 महिन्याचं रोटेशन असतं पेमेंटचं. याचं पण श्रेय सचिन सरांनाच आहे. म्हणजे अशा अनेक कलाकारांना, म्हणजे आमचं श्याम राजपूत, श्याम आहे, श्याम तर म्हणजे जवळजवळ आपल्या आई वडिलांना एवढं सचिन सरांना मानतो. कारण सचिन सरांनी होतकरू आणि चांगली मुलं असतील, ज्यांच्या टॅलेंट आहे आणि ज्यांची खरंच जे प्रामाणिक आहेत त्यांच्यासाठी सतत उभे राहिले सचिन सर. म्हणजे आता आपल्या मराठवाड्याचा बालाजी सरांच्याच गावचा हरीश कसपटे, तो सुद्धा सरांकडे असिस्ट करतोय, तो पण खूप छान चांगलं काम करतोय आणि सरांकडे शिकतोय. तर भरतबद्दल आणि दिगंबर इथं होता, म्हणजे अत्यंत म्हणजे आपण सगळेच त्या परिस्थितीतून आलेलो आहोत. तो म्हटला की मुंबईला जायचंय, पडेल ते काम करेल पण मला मुंबईला जायचंय. तो गेला, त्यांनी ज्या प्रोडक्शन हाऊसला त्यांनी स्पॉट बॉय पासून सुरुवात केली, त्या प्रोडक्शन हाऊसचा तो आज क्रिएटिव्ह आहे, त्या प्रोडक्शन हाऊसचा तो डिरेक्टर आहे आणि एवढी तरी मजल मारली छान. आणि सुमित तौरबद्दल काय बोलावं, सुमित उत्तम लिहितो. म्हणजे मी त्याला बऱ्याचदा म्हणतो की काही वर्षानंतर तुला भविष्यातला अरविंद जगताप म्हणतील, इतकं तू छान लिहितो. असं मी त्याला नेहमी.